आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत Gokhale Education Society Pre Primary and Secondary English Medium School. आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षेसाठी नाही, तर उज्ज्वल भावी नेतृत्वासाठी. आमच्याकडे विशेष अभ्यासक्रमासह तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. तर आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच संपर्क साधा Gokhale Education Society Pre Primary and Secondary English Medium School, Jopul Road, Pimpalgaon Baswant. बिबट्याच्या हल्ल्यात एकवीस वर्षीय युवती ठार. दिंडोरी तालुक्यातील वनारवाडी येथे कुमारी राजेंद्र चव्हाण ही शेतात गायीसाठी गवत घ्यायला गेली असताना पाठीमागून दबा धरून बसलेल्या बिबट्याने हल्ला करत तिच्या मानेवर जबड्याने चावा घेत तिला गंभीर जखमी केले. ही घटना लक्षात आल्याबरोबर कुटुंबियांनी आणि आजू आजूबाजूच्या लोकांनी आरडाओरडा करत बिबट्याला पळवून लावले. परंतु पायलीला गंभीर दुखापत झाल्याने तिला दिंडोरी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. घटना समजताच पोलिसांनी व वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी ग्रामीण रुग्णालयात धाव घेतली. गावात व दिंडोरी शहरात ही बातमी वाऱ्यासारखी पसरली असता ग्रामीण रुग्णालयामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी जमा झाली. युवकांनी संतप्त होत वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना घेराव घालण्याचा प्रयत्न केला. मोठ्या प्रमाणात ग्रामस्थांनी गर्दी केल्याने पोलिसांनी आणि स्थानिक पदाधिकाऱ्यांनी मध्यस्थी करत शांतता राखण्याचे आवाहन केले. दरम्यान मुलीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवून रात्री अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. अतिशय प्रेमळ स्वभावाची व बोलकी तरुणी आपल्यातून गेल्याने वनारवाडी येथील मोठ्या प्रमाणात महिला व नातेवाईक ग्रामीण रुग्णालयात जमले होते. तिच्या मृत्यूने तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे.